नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणचाळीस या चॅनल परत एकदा तुमचं स्वागत आहे. अवस्था तुम्ही बघू शकता आजची कशी आहे. हे बघा, पंधरा ऑगस्ट असल्यामुळे सुट्टी होती आणि सुट्टी असल्यामुळे घरच्यांनी लय कामं लावून दे- दिले होते. चला आपण ते नंतर बोलू, पण व्हिडिओ काढण्याचं कारण असं, हे बघा कोण भेटायला आले मला. हे डॉक्टर काका आहे, जे ते डायरेक्ट वडिलांसारखे जे माझ्या नाही का. हे लहानपणी हे मला बोलले होते की याला मी दत्तक घेऊन टाकले म्हणे. आणि जेव्हा मी यांच्याकडून प्रॉपर्टी मागितली तेव्हा म्हणे नाही नाही मजाक करत होतो म्हणे, नाही का. हे असं करताय, पटतं का तुम्हाला? तुम्ही मला तुम्ही मला कमेंट करून सांगा, यांना तुमचं वा-
प्रॉपर्टी
बहिणीचं लग्न केलं मला बोल.
तुमचं तुमचं वाग यांचं वागणं तुम्हाला पटलं का? हा बाप तर आहेच तसा, आई पण जेव्हा इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या.
प्रॉपर्टी घेऊन टाक दादा पण. हं, हं.
हे बा बसा इथं. ही बाय, ही दुसरी आई आहे माझी. आणि ये- यांनी पण काय झालं आपलं प्रॉपर्टीचं
घेऊन टाक.
प्रॉपर्टीच देऊ ना, तो आधी आम्हाला सांभाळ, मग तुला प्रॉपर्टी.
सांभाळू ना.
हा ना, मग पूर्णपणे सांभाळ ना, अजून आमचे हातपाय चालू आहे.
मग त्याच्या पहिले काही मला काहीतरी लिहून पाहिजे.
बर
बर बर.
कधी मग? उद्या उद्या सुट्टी टाकू का?
चालेल ना.
हा, उद्या सुट्टी टाक.
उद्या सुट्टी टाकू का?
हा, उद्या सुट्टी टाक.
आता हे बघ, दोन पोरी होत्या, मोठीचं लग्न लावलं, मोठीच्या लग्नाला बोलवलं. हे बा लहानीचं पण लग्न लावलं आणि मला लग्नाला सुद्धा बोलवलं नाही, नाही का?
हा, कान पिळायला
हा, कान पिळायला तेवढे म्हणजे माझे तिथं पण हजार पंधराशे रुपयाचं नुकसान केलं यांनी, नाही का? प्रत्येक ठिकाणी नुकसानच करतात. असे काय आई बाप आहे काय माहिती.
पाचशे रुपये दिले कान पिळायचे.
म- मा- मला भेटलं असे पाचशे. हो, दाजी मला पाहिजे आता.
हा ते बरोबर आहे.
हं,
पिळू कान पिळू का?
हं, हं.
कान पिळू का?
तो आता ऑनलाईन झाला ना सर्व.
नाही आहे ना मग आपलं क्यू आर देऊ का?
ऑनलाईन कान पिळ, ऑनलाईन कान पिळ.
क्यू आर देऊ का? क्यू आर देऊ का माझा? तर हा काय म्हणताय? हा दोन मिनिटं, दोन मिनिटं. नाही तुटणार नाही.
तेच बघून घ्या आधी एक.
झाला तर चला, मशीन जाऊन काम आहे ते जाऊ द्या.
बरं दादा.
पण हे बघा आज हे भेटायला आले. अं, अवस्था कावर बिकट आहे ते नंतर सांगतो, पण हे आले म्हणजे खूप आनंद आला. म्हणजे किती वर्ष झाले आज? एखादा वर्ष तरी झालं असेल ना आपली भेटणे?
नाही नाही, सहा सात महिने, सात आठ महिने रे.
नाही हो? हा का?
तिच्या लग्नाच्या आधी भेटलो होतो आपण.
हा का? तर अं, म्हणजे आता फेब्रुवारीत लग्न आलं हिचं. हे बाई इथे एकदम ही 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 बही बहीण आहे, पण एकदम बैमान बहीण आहे नाही का. त्या पाच पाच बहिणी, ही सहावी, सहावी नाही सातवी ही. ती मोठी, तर ती तिच्या नवऱ्यामध्ये एवढी गुंग झाली, ती विसरून गेली. पण बिचारी काही का ना भेटायला आली मला नाही का. तर अं, असे भेटायला आले ते मला. तर आता आमचा आता
हा, मग आता मी राखी बांधायला येतो का नाही याची गॅरंटी नाही मला.
नाही, राखी राखी बांधायला मी येऊ शकत मी येऊ शकत नाही राखी बांधायला.
का बरं?
मी अं, फेरीला चाललोय ना.
हा सोमवारी.
सोमवार सोमवार आहे ना, तर अं, सोमवार नंतर मंगळवार किंवा बुधवारी मी नक्की येईल, पण सोमवारी नाही येऊ शकत.
हा, मम्मीला घेऊन ये.
हा, तर अं, असे भेटायला आले होते.
हाय.
तर अं, ही दुसरी फॅमिली तुम्हाला माझी दुसरी फॅमिली कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आपण भेटू आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय.
कर ना.
बाय.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांना बाय तर केलं होतं, पण अवस्था कशी अशी काबर झाली ते सांगायचं जरा होऊनच गेलं, त्याच्यामुळे परत एकदा चालू केला. आता आपण वर आलोय आणि आपल्या ड्रोनचं काम तर तुम्हाला माहितीच आहे, आपलं मशीन. आणि हे बघा, एक मिनटं बॅक साईड हे बघा मशीनची जी अवस्था तुम्ही बघू शकता, पूर्ण पार्ट पार्ट तिचे मोकळे केलेले. सकाळपासून आज याच कामात होतो, तिचा एक पार्ट तुटला होता, तर न ड्रोन होत नव्हते आपले. तर हे बघा पूर्ण हे हे बघा एवढा छोटा पार्ट तुटला आहे. हा या एका पार्टमुळे पूर्ण हा पूर्ण हा पूर्ण पार्ट काढावा लागला. हे बघा हे जे आहे हे काढायचं आहे. आता हे काढणं पण शक्य नाही आहे, कारण की इथे वेल्डिंग आहे. तर आता उद्या इथे कट करायचं आहे. वेल्डिंग मशीन आणून ठेवलं आहे, वेल्डिंग मशीन, परत हे कटर मशीन, हे सर्व साहित्य आणून ठेवलं आहे. आता ते आजच करायचं होतं, पण पाहुणे येऊन गेले त्याच्यामुळे राहून गेलं. वेल्डिंगवाला पण येऊन गेला, तो आता उद्या करून देणार आहे. हा बघा हा नवीन पार्ट आणला आहे. म्हणजे आपल्या मागच्या व्हिडिओ मागच्या आपल्या ड्रोनच्या व्हिडिओला खूप प्रतिसाद, खूप चांगला प्रतिसाद दिला. बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की खरंच याच्यात मार्जिन आहे का, खरंच रिअल आहे का, फॅक्ट आहे का, करून काही भेटतं का, तर करून काही भेटतं का, असे त्याचे बरेच जणांचे प्रश्न होते. तर सर्वांना पहिले तर माझं हेच सांगणं आहे की प्रत्येक धंद्यामध्ये किंवा प्रत्येक गोष्टीचे आपल्याला पैसे भेटतात, पण त्यासाठी ते प्रत्येक गोष्ट सोपी राहत नाही. खूप स्ट्रगल करावं लागतं किंवा खूप वेळ द्यावा लागतो त्या गोष्टीसाठी नाही का. आज एका मित्राच्या हॉटेलचं ओपनिंग होतं, त्याने इन्व्हाइट केलं होतं, पण शेवटी आपलं काम महत्त्वाचं आहे म्हणून मी आज तिकडेसुद्धा गेलो नाही. म्हणजे अशा बऱ्याच काही गोष्टी, अवस्था तुम्ही बघू शकता बा पूर्ण, म्हणजे नाही का, म्हणजे माझ्याकडे बघून लोकं हसतील अशी अवस्था आहे. पण आपल्या कामाला आपण जेवढं इम्पॉर्टन्स देऊ तेवढं आपलं काम आपल्याला इम्पॉर्टन्स देईल, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर त्यामुळे मशीनवर अजून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकणारच आहे. बऱ्याच लोकांचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करण्यासाठी व्हिडिओ टाकायचे. लोकांना खूप लोकांना करण्याची इच्छा आहे, क्युरिओसिटी आहे, तर त्यासाठी सर्व गोष्टींचे मी डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्या माध्यमातून आपण पुढे मशीनबद्दल संपर्क साधूया. तर चला आता सगळ्यांना बाय.